नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज भरपूर आवक झाली, आठ ते नऊ ना नऊ लाईन आवक आहे, बघू शकता. तर मग मित्रांनो, मी साहित्येश पाटील आपल्याला दररोजची येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांना दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. चला मग बघू आज काय भाव आहे ते.
मी यावर्षी मुलकन बियाणं वापरलं. मला यावर्षी मुलकन बियाणं वापरल्यामुळे माझा दीडपट फायदा झाला आणि कांदा पण जास्त दिवस टिकला. तर आज कांदा चाळमध्ये आहे, काही कजळी वगैरे काही लागलेली नाहीये. चांगल्या पद्धतीचा माल आहे, कलर पण तसा आहे, डबल पत्ती आहे. तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. कांदा आज बी चाळीतून खोलला तर तो खळखळ असा आवाज येतो.
हा बघू शकता, पहिल्याच लाईनला कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघतो, असा फिकट कलर मध्ये माल आहे आणि अं, एक साईज आहे. काय भाव गेला बाबा? कुठला कांदा आहे बाबा? आडगावचा माल आहे, पस्तीसशे तीस रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, खाद माल आहे, चोपडा आहे सगळा. काय भाव गेला काका आज? कुठला माल आहे? पारगावचा माल चौदा पंच्याऐंशी गेला, बघू शकता. खादी पावती आहे. हा बघू शकता, एकदम टॉप क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आणि एक कलर आहे, एक नंबर सुपर माल आहे. काय भाव गेला काका?
चार हजार पंचवीस.
कुठला कांदा काका?
भिंगारा.
अं, जात कोणती आहे काका ही? हो, जात कोणती आहे?
घरगुती पंचगंगाच आहे ना.
पंचगंगा बघू शकता, चार हजार पंचवीस रुपये गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे. काय भाव गेला भावा?
अडोतीस छत्तीस.
कुठला कांदा आहे? भाटगावचा माल आहे, अडतीसशे छत्तीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे, पण मोठी साईज आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला दादा हे?
अडोतीस चाळीस.
कुठला कांदा आहे दादा?
साताळीस.
सातारीचा माल अडतीस चाळीस गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, खात चोपडा आहे सगळी, थोडासा काळपट कलर आहे. काय भाव गेली काका ही?
सोळाशे चाळीस.
कुठला कांदा?
हा, बळेगाव.
बळेगावचा माल आहे, सोळाशे चाळीस गेला, बघू शकता. सोळाशे चाळीस पावती आहे. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे, गोल्टा आहे सगळा. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? चिचोंडीचा माल आहे, पस्तीसशे सव्वीस गेला आहे, बघू शकता. पावती आहे. माल आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. डागे आहे सगळे, डागे आहे सगळे.
डागेचे
काय भाव गेले भाऊ हे?
हे गेले तेवीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल हा डागा तेवीसशे रुपये गेला आहे, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सरकट भरलेला माल आहे, लहान मोठी साईज आहे. काय भाव गेला काका?
सदोतीसशे त्रेचाळीस.
कुठला कांदा आहे?
सावरगावचा.
सावरगावचा माल सदोतीसशे त्रेचाळीस गेला बघू शकता. पावती आहे, बघू शकता. बुरकट कलर मध्ये गोल्टा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा आहे सगळा कलर मध्ये. काय भाव गेला दादा? कुठला कांदा दादा? चितुंडीचा माल आहे, चौतीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे याला, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
पस्तीस एक एकोणसाठ.
कुठला कांदा काका?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगावचा माल पस्तीसशे एकोणसाठ रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आणि सुपर कलर एकदम मालाला आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका सुपर माल?
एकोणचाळीस चौतीस.
कुठला कांदा काका? निमगाव मधला माल आहे, एकोणचाळीसशे चौतीस रुपये गेला बघू शकता. एकदम सुपर माल आहे. पावती आहे. हा बघू शकता, थोडासा फिकट कलर मध्ये माल आहे, पण मोठ्या साईजचा कांदा आहे बघू शकता. एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
ते ऐंशी.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव झाला माल छत्तीस ऐंशी गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे, मीडियम साईजचा, कलर चांगला आहे याला बघू शकता. काय भाव गेला बाबा?
हा, छत्तीस ऐंशी गेला.
कुठला कांदा बाबा?
नाटेगावचा.
हा छत्तीस ब्याऐंशी गेला बघू शकता. नाटेगावचा माल आहे. कांद्याची क्वालिटी जवळ पावती आहे. बघू शकता, थोडंसं बुरकट कलर मध्ये माल आहे, आपण मीडियमच साईज आहे बघू शकता. काय भाव गेला माऊली? कुठला कांदा आहे? पिंपळगाव झाला तर माल आहे, पस्तीसशे रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे सगळा, मीडियम साईज आहे. काय भाव गेला काका?
छत्तीसशे पंच्याहत्तर.
कुठला कांदा आहे?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव झाला तर माल आहे, छत्तीस पंच्याहत्तर गेला बघू शकता. पावती आहे.
ते धरण परत मी सांगतो कमी आहे. आज बाजार भाव पडलेले, कमी झालेले आहे.
आजची बाजार बघू शकता कमी थोडेसे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे सगळ्यात मोठी साईज आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका? गारखेडचा माल आहे, सदतीसशे सत्तर गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता. ती खादड आहे सगळी खादड. काय भाव गेले काका ही?
एकोणऐंशी एक्क्याऐंशी.
कुठला खादी?
पिंपळगाव झाला.
पिंपळगाव झालाची खादी एकोणीसशे एक्क्याऐंशी गेली बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे, मोठी साईज बघू शकता आणि एक साईज सगळा. मामा काय भाव गेला?
चौतीसशे ऐंशी.
कुठला कांदा मामा?
ब्राह्मणगाव.
धामणगावचा माल आहे, चौतीसशे ऐंशी गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे, पण कलर एकच नंबर आहे कांद्याला आणि एक साईज आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
एकोणचाळीसशे बारा.
कुठला कांदा काका?
निमगाव.
निमगाव मधचा माल एकोणचाळीसशे बारा गेला बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, सुपर माल एकदम, कलर एकच नंबर आणि एक साईज माल आहे बघू शकता. काय भाव गेला भाऊ? कुठला कांदा भाऊ?
माधापूरचा माल बघू शकता, एकोणतीसशे वीस रुपये गेला, एकोणचाळीसशे वीस रुपये ही पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये माल आहे. आपण एक साईज बघू शकता आणि कलर चांगला आहे याला पण. काय भाव गेला काका?
अडतीसशे ऐंशी.
कुठला कांदा आहे काका?
गाव लबडे.
निमगाव मडचा माल आहे, अडतीसशे ऐंशी रुपये गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि फिकट कलर आहे मालाला. काय भाव गेला काका?
सदोतीसशे छप्पन.
कुठला कांदा काका?
निमगाव बाग.
निमगाव मडचा माल आहे, सदतीसशे छप्पन रुपये गेला, बघू शकता. हा
भाऊ फडी कुठे? हा.
पावती आहे.
या लावून लावून.
हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे, एक साईज आहे सगळा. काय भाव गेला काका?
सदोतीसशे अठ्याहत्तर. सदोतीसशे अठ्ठ्याहत्तर.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
अंतलगाव.
अंचलगावचा माल आहे, बघू शकता, सदतीसशे अठ्याहत्तर रुपये गेला आहे, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे आणि एक साईज सगळा. काय भाव गेला काका?
अहो कांदा हे पण
कुठला कांदा काका?
पेरणी लावला.
रवंद्याचा माल आहे, सदतीसशे बारा गेला, बघू शकता, पावती आहे. फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे आणि फिकट कलर बघू शकता. काय भाव गेला दादा?
सदोतीसशे एक्क्याऐंशी.
कुठला कांदा दादा?
निमगावचा.
निमगावचा माल आहे, सदतीसशे एक्क्याऐंशी गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे, सुपर माल आहे सगळा, बघू शकता. काय भाव गेला काका?
अडतीसशे एकतीस.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव मड.
निमगाव मरचा माल आहे, अडतीसशे एकतीस गेला, बघू शकता, पावती आहे.
बस.
हा बघू शकता, फिकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आणि फिकट कलर आहे. काय भाव गेला काका?
सदतीसशे चाळीस.
कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, सदतीसशे चाळीस गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, खाद माल आहे सगळा, चोपडे बघू शकता. काय भाव गेला बुवा?
एकोणीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
कोळंबचा.
कोळंबची चोपडे एकोणीसशे एक्क्याण्णव गेले, बघू शकते, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि एक साईज माल आहे, बघू शकता, सुपर कांदा आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा काका? कुठला? अडतीसशे सत्तावन्न रुपये गेला, बघू शकता, अं, ब्राह्मणगावचा माल आहे, पावती आहे. हा बघू शकता, मोठ्या साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
अडतीस तेरा.
कुठला कांदा भाऊ?
निमगाव.
निमगावचा माल आहे, अडतीसशे तेरा गेला, बघू शकता, पावती आहे. हा पण बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, याला थोडं फिकट कलर, मीडियम साईज माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
अडतीस सत्तावीस.
कुठला कांदा आहे काका? नाटेगावचा माल आहे, अडतीसशे सत्तावीस गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, भुरकट कलर मध्ये माल आहे.
धर काय यायला किती तरी टाकून देतील दरवाटी.
कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर आहे. काय भाव गेला काका?
सदोतीसशे सहासष्ट.
कुठला कांदा आहे काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल सदतीसशे सहासष्ट गेला, बघू शकता, पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे, मीडियम साईज आहे. काय भाव गेला भाऊ?
पस्तीसशे पन्नास शिर्डीचा.
कुठला कांदा भाऊ? शिर्डीचा माल आहे, पस्तीसशे पन्नास गेला, बघू शकता. ही पावती आहे. हा बघू शकता, एक साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आणि एक साईज आहे. काय भाव गेला सोने भाऊ?
सदोतीसशे चाळीस.
कुठला कांदा भाऊ?
हा कोपरगाव तालुका आहे, नाटेगाव कांदे.
नाटेगावचा कांदा बघू शकता, कोपरगाव तालुका. पावती आहे. हा बघू शकता, एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे, एक साईज आहे. काय भाव गेला काका?
हा गेला पस्तीसशे पासष्ट, पण हा काल कांदा घेतला होता बेचाळीसशे त्रेचाळीस. जसं जसं सरकार भाव पाडील ना, तसे तसे सरकारचे आमदार कमी होणार आहे. हे सरकारनं ध्यानात ठेवा आणि हा नाफेडचा कांदा अजिबात मार्केटमध्ये आणू नका, नाही तर मग तुम्हाला हद्दपार करणार आहे शेतकरी, ध्यानात ठेवा. धन्यवाद.
ही बघू शकता शेतकऱ्याची प्रतिक्रिया आणि कांद्याची क्वालिटी बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता, फिकट कलर डागा माल आहे सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
तीसशे पंधरा. लय कमी झालं मार्केट.
कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता. चौतीस पंधरा गेला आहे. पावती आहे. हा बघू शकता, सुपर कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर कलर आहे आणि मोठ्या साईजचा माल सगळा. काय भाव गेला काका?
एकोणचाळीस एकाहत्तर.
कुठला कांदा आहे? निमगावचा माल एकोणचाळीस एकाहत्तर गेला, बघू शकता. पावती आहे. बघू शकता, फिक्कट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठी साईज आणि फिक्कट कलर आहे. काय भाव गेला काका?
अडतीस ऐंशी.
कुठला कांदा आहे? निमगावचा माल आहे, अडतीसशे तीस गेला, बघू शकता. पावती आहे.